दर्शन रांगेतील भाविकाला BVG सुरक्षा रक्षकाची बेदम मारहाण, भाविक रक्तबंबाळ. आषाढी वारीसाठी लाखो भाविक पंढरपुरात आले आहेत. महाराष्ट्र सरकारने वारकऱ्यांच्या सोयी सुविधा देण्यासाठी अथक परिश्रम केले आहेत. जिल्हा प्रशासन वारकऱ्यांना सुखसुविधा देण्यासाठी कार्यतत्पर आहे. देवाभाऊ जयाभाऊ वारकऱ्यांचे चरणसेवा करत असताना दर्शन रांगेत B V G कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने भाविकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सुव्यवस्थित वारीला गालबोट लावण्याचे काम B V G कंपनीने केले आहे. दर्शन रांगेतील पत्राशेड येथे भाविक शौचालय करून दर्शन रांगेत जाताना ही घटना घडली आहे. दर्शन रांगेतील सुरक्षा रक्षक रोहित कुंभार याने भाविकाला बाहेर काढत त्याला बेदम मारहाण केली आहे. याच दरम्यान भाविकाच्या हाताला आणि गळ्यातून रक्त येत होते. यापूर्वी B V G कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने दर्शन रांगेतील एका भाविकाला मारहाण केले होते. पुन्हा B V G कंपनीच्या सुरक्षा सुरक्षा रक्षकाने जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. B V G कंपनी स्वच्छता पुरवणारी कंपनी आहे. अशा कंपनीला सुरक्षा रक्षकाचा ठेका दिल्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे B V G कंपनीचा ठेका रद्द करण्याची मागणी विनोद लटके यांनी केली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.